राज्याच्या गृह विभागातील सेवा ज्येष्ठतेनुसार पदोन्नती देण्याचे आले आहे. यामध्ये उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ यांची पोलीस उप अधीक्षक, महाराष्ट्र राज्य पोलीस नियंत्रण कक्ष, मुंबई या पदावर पदोन्नती झाली आहे. जितेंद्र मिसाळ यांच्या कार्यकालात त्यांनी केलेल्या कामगिरीमुळे त्यांचे कौतुक होत आहे. जितेंद्र मिसाळ यांची पदोन्नती झाल्यामुळे RPI Uran अध्यक्ष संजय गायकवाड यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आणि रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदासजी आठवले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याची मागणी केली. बुद्धगया येथील या महाविहाराच्या व्यवस्थापनात बदल करून सर्व विश्वस्त आणि अध्यक्ष बौद्ध समाजाचे असावेत असा कायदा करण्याची त्यांची मागणी आहे. या भेटीदरम्यान आठवले यांनी सिंदूर ऑपरेशनसाठी मोदींचे अभिनंदन केले. तसेच त्यांनी महाराष्ट्रातील सत्ता वाट्यात रिपब्लिकन पक्षाला वाटा मिळावा अशी मागणी केली. मुंबईतील इंदू मिल येथे होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाच्या कामाची आठवण त्यांनी पंतप्रधानांना करून दिली. उरण तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ पत्रकार js gharat यांचे वयाच्या 82व्या वर्षी 7 रहाटी उरण येथील त्यांच्या राहत्या घरी देवाज्ञा झाली. त्यांच्या निधनाने उरणच्या पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. त्यांनी उरण पंचायत समितीमध्ये पंचायत विस्तार अधिकारी म्हणून निष्ठापूर्वक सेवा बजावली. त्यांची प्रशासकीय आणि स्थानिक दोन्ही क्षेत्रातील कामगिरी उल्लेखनीय होती. ज्येष्ठ पत्रकार js gharat यांना ज्येष्ठ पत्रकार संजय गायकवाड, उरण तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष घनश्याम कडू, उपाध्यक्ष वीरेश मोरखरकर, सचिव राहू म्हात्रे, पत्रकार अजित पाटील, दिलीप कडू, सुयोग गायकवाड, महेश गायकवाड, प्रवीण कोलापटे यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. उरण शहरातील मुख्य चौक चारफाटा येथे बंद असलेला हायमास्ट दिवा अखेर सुरू झाला आहे. उरण तालुका मराठी पत्रकार संघाने सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे ONGC प्रशासनाने याची दखल घेतली. गेले काही दिवस दिवा बंद असल्याने नागरिकांना अंधारात चालावे लागत होते. त्यामुळे अपघात आणि चोरीची भीती वाढली होती. प्रशासनाच्या दुर्लक्षतेमुळे जनतेत संताप होता. पत्रकार संघाचे अध्यक्ष घनश्याम कडू, उपाध्यक्ष वीरेश मोडखरकर आणि सचिव अजित पाटील यांनी ONGCचे अधिकारी यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांमुळे अखेर 2 दिवसात दिवा पुन्हा सुरू झाला. नागरिकांनी याबद्दल पत्रकार संघाचे आभार मानले असून त्यांच्यामुळेच हे शक्य झाल्याचे म्हटले आहे. पागोटे येथे झालेल्या जलतरण स्पर्धेमध्ये आर्यन मोडखरकर हा स्पर्धेत अव्वल ठरला आहे. तसेच दुसऱ्या क्रमांकाचे स्थान जयदीप सिंग, तिसऱ्या क्रमांकाचे स्थान वेदांत पाटील व चौथ्या क्रमांकाचे स्थान तेजस शिंदे यांनी प्राप्त केलेले आहे. तलावात घेण्यात आलेल्या या स्पर्धेला तालुक्यातून उत्तम प्रतिसाद मिळाला असल्याने यापुढे या स्पर्धा जिल्हास्तरावर भरवण्याचा विचार संस्था करत असल्याचे सांगण्यात आले. या स्पर्धेसाठी माजी आमदार मनोहर भोईर, महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्षा भावनाताई घाणेकर, रामदास शेवाळे आदी मान्यवर उपस्थित होते. सदर स्पर्धेचे आयोजन कुणाल पाटील युवा संस्था यांनी केले.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.